भगवान शंकराच्या उपासनेसाठी श्रावण महिना अतिशय प्रिय मानला जातो. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी बेलपत्रासह भगवान भोलेनाथाची विशेष पूजा अर्चा केली जाते. धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील बलसूर गावातील प्राचीन हेमाडपंथी मंदिरात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार यांनी सहपरिवार दुग्धाभिषेक करून धार्मिक सोहळ्यात सहभागी झाले. प्राध्यापक बिराजदार यांच्या प्रयत्नामुळेच या मंदिराला तीर्थक्षेत्र क दर्जा प्राप्त झाला आहे. शहरापासून अगदी अकरा किलोमीटर अंतरावर असलेल्या या बलसूर गावात प्राचीन हेमाडपंथी भगवान शंकराचे अवतार श्री नीलकंठेश्वर मंदिर आहे. या मंदिरात श्रावण मासातील शेवटच्या म्हणजेच चौथ्या सोमवारी पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्रद्धेने विधिवत पूजा अर्चा करण्यासाठी रांगा लावल्या होत्या. सदर मंदिर हे प्राचीन हेमाडपंथी असून मंदिरात कोरीव नक्षीकाम केलेले दिसून येते, तर गाभाऱ्यात शिवलिंगावर भगवान नीळकंठेश्वर विराजमान आहेत. वर्षभर दर सोमवारी या ठिकाणी महाआरती होते. पुरातन काळापासून दर सोमवारी या गावात शेतीचे कसल्याही प्रकारची कामे केली जात नाहीत, असे येथील ग्रामस्थांनी एनटीव्ही न्यूज मराठीला माहिती दिली. श्रावण मासात विविध धार्मिक कार्यक्रम या मंदिरात होतात. दिनांक अठरा ऑगस्ट रोजी बलसूर गावचे सुपुत्र राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा भाऊसाहेब बिराजदार बँकेचे चेअरमन प्राध्यापक सुरेश बिराजदार यांनी सहपरिवार मंदिरात दुग्धाभिषेक केले आणि महाप्रसाद वाटप केले. यावेळी शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा शैलजाताई मगर, सविताताई बिराजदार, रामकृष्ण बिराजदार, विश्वजित बिराजदार, देविकाताई बिराजदार, स्नेहल सुरेश बिराजदार, लक्ष्मी बिराजदार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी गावातील आणि परिसरातील लहान थोर भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मंदिरासाठी प्राध्यापक सुरेश बिराजदार यांच्या अतूट प्रयत्न आणि पाठपुराव्यामुळे तीर्थक्षेत्र क दर्जा प्राप्त झाला असून या अंतर्गत मंदिरात दोन वर्षांपूर्वी भक्त निवासाची उभारणी करण्यात आली आहे. पुढील काळात मंदिराचा क वरून आता ब दर्जा प्राप्त करण्यासाठी प्रयत्न सुरू असून या अनुषंगाने विकास कामांना वेग देण्यात येत आहे, असे प्राध्यापक बिराजदार यांनी एनटीव्हीला माहिती दिली.
हेमाडपंथी खूप चांगलं मंदिर हे आहे. या मंदिराच्या प्रत्येक दगडावर कोरीव काम आहे. त्याच्यावर विविध मूर्त्या, विविध वेगवेगळी संकल्पना त्या काळातली मंदिरामध्ये आहे. या मंदिराचा इतिहास जर आपण बाजूलाच बघितला, हा एक शिलालेख आहे, त्याच्यावर सूर्य आणि चंद्राचा फोटो आहे आणि या शिलालेखाच्या माध्यमातून या मंदिराची, या गावची हिस्ट्री, इतिहास हा शिलालेख एका वेगळ्या भाषेमध्ये कोरलेला आहे. म्हणजे आम्ही लहान असताना पुरातन खात्याची लोकं आली होती आणि त्यांनी या शिलालेखाचं वाचन केलेलं होतं. नीलकंठेश्वर म्हणजे या नीलकंठेश्वर मंदिराची जमीन एवढी आहे, या नीलकंठेश्वराचं महात्म्य याच्यावर आहे. बलसूर म्हणजे बलवान आणि शूर असा उल्लेख याच्यामध्ये आहे. सत्यनारायण जाधव होते, काही पुरातन खात्याची लोकं आली होती, त्यांचं म्हणणं की व अकराशे तेवीस सालाचं हे मंदिर आहे. या मंदिराच्या बाहेर एक बारव आहे, एक विहीर आहे. या गावाला पूर्ण पाणी पिण्यासाठी या विहिरीचंच पूर्वीच्या काळामध्ये पुरवलं जायचं. म्हणजे इवन एकोणीसशे बहात्तराच्या दुष्काळामध्ये सुद्धा एक झरा होता आणि त्या झऱ्याच्या माध्यमातून अख्खं गाव पाणी प्यायचं. असं याचं एक प्रचंड चांगलं महत्त्व, महात्म्य या मंदिराचं आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार, कारण भूकंपानंतर या मंदिराला थोडे बहुत तडे गेलेले होते, परंतु मंदिराला काही झालं नाही. परंतु मंदिर गळत असल्यामुळे एक स्लॅब टाकून या मंदिराची देखभाल म्हणजे सत्यनारायण जाधव असतील, प्रदीप पाटील असतील, ही सर्व ईश्वर नांगरे सर असतील, ही सर्व मंडळी या मंदिराची देखभाल करतात. या मंदिराचं ट्रस्ट आहे आणि या माध्यमातून या मंदिराचं संवर्धन आज केलं जातं.
यावेळी प्रदीप पाटील, बाळासाहेब बिराजदार, चंद्रकांत भोसले, बळीराम बनसोडे, संजय गव्हाणे, गणेश खुंटेगावे, सतीश कुंभार यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, शेतकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामदैवत निळकंठेश्वर हे सर्व पंचकोशातील भाविक भक्ताचं श्रद्धेचं आणि भावनेचं स्थान आहे. हे निळकंठेश्वराची पावनभूमी झालेली आहे. या ठिकाणी श्रावण मासानिमित्त चार सोमवारला भाविक भर भाविक भक्ताची मोठ्या संख्येने गर्दी होते. हे हेमाडपंथी मंदिर असून या ठिकाणी भगवान श्री निळकंठेश्वर विराजमान आहेत. या ठिकाणी पूर्व काळापासून या ठिकाणी बारव आहे. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये या बारवामधलं एक वाटी पाणी काढलं की एक वाटी वाटी पाणी येत होतं असं बुजुर्ग लोकांचं म्हणणं आहे. त्या बारवाचं आपण संवर्धन केलेलं आहे. त्या बारवामध्ये खाली गेल्यानंतर नागदेवता, त्याच्यानंतर श्री गणेशाच्या दोन मूर्त्या, नाग आडी टाकलेली विष्णूची मूर्ती आणि शिवलिंग आहे. या विहिरीचं पाणी भगवानाला पूजेसाठी वापरलं जात आहे. आज देवळाच्या डाव्या हाताला राजहंस धोंडा आहे. त्या राजहंस धोंड्यावर सव्वीस ओळ्याचं शिलालेखन आहे. यापूर्वी चार वर्षाच्या पूर्वी देवकर सर, अजिंक्य शहाणे आणि कृष्णा गुडदे शिलालेख अभ्यासकानं याचं मुद्रण घेऊन गेलेलं आहे. त्याचं पन्नास टक्के वाचन झालेलं आहे. त्या वाचनामधून असं निदर्शनास आलं, हे मंदिर अकराशे तेवीसमधून असून या मंदिराचा पूर्ण इतिहास हा वेगळा आहे. त्या इतिहासाचं जे अजून काही अक्षरं ओळखू येत नाहीत. येणाऱ्या पाडव्यापर्यंत हा शिलालेखाचं वाचन होईल. वा दिवाळीच्या पाडव्याला या ठिकाणी पालखी उत्सव होतो आणि भगवान निळकंठेश्वर हा गा गावात पालखीच्या उत्सवात गावात आपलं हे करून वर दत्त मंदिरामध्ये भारुड्याचा कार्यक्रम होतो आणि पाडव्याला त्याचबरोबर या ठिकाणी सप्त्याचा कार्यक्रम होतो. त्या सप्त्यामध्ये कीर्तन भजन.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.